नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 11 जुलै आणि आज आपण जी लेवल दिली होती काल आजच्यासाठी ती आपण वर्क झाली की नाही हे आपण पाहूया आणि मग उद्या जो काही अंदाज आहे तो आपण बघू शकतो. तर बघूया आपण आजची लेवल जी आहे ती मी इथं दाखवतोय तुम्हाला. ती लेवल होती 24,350 आणि 24,268. 24,350 ही जी लेवल आहे ती या ठिकाणी होती. मी तुम्हाला दाखवतोय की ती लेवल आपल्या ॲक्युरेट वर्क करतायत आणि त्याप्रमाणेच मार्केट जात आहे हे तुमच्या लक्षात येईल. बघा, ही लेवल मी दिली होती आणि इथून मार्केट डाऊन जाणार असं सांगितलं होतं आणि इथं ब्रेकआउट दिलेला आहे तुम्हाला आणि इथून मार्केट अतिशय चांगलं तुम्हाला प्रॉफिट कमवता आलं असतं. ती लेवल पहिली एक लेवल जी होती ती ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यानंतर दुसरी लेवल 24,268 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि 24,268 पासूनच मार्केट ब्रेकआउट वरती गेले, तुम्ही बघू शकता इथं. हे बघा, या ठिकाणी मी इथून वरती जाणार मार्केट म्हणून सांगितलं, इथं ब्रेकआउट दिलेला आहे आणि इथूनच मार्केट रॅली घेतलेला आहे. अतिशय चांगलं, दोन्हीच्या दोन्ही ट्रेड अतिशय चांगले गेलेले आहेत. आणि जर आपल्या लेवलवर तुम्ही काम केला तर दररोज प्रॉफिट आहे मित्रांनो आणि तुम्ही या लेवल दररोज शकताय. आणि आज दुसरी बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही आपण बघूया. 52,300ची लेवल होती आणि 52,300 पासूनच मार्केट डाऊन झाले. बघा, 52,300 पासूनच मार्केट बरोबर तिथूनच डाऊन झालेलं आहे आणि इथं सुद्धा टच करायचा प्रयत्न केला, इथं ब्रेकआउट दिलेला आहे आणि इथून आपण ट्रेड घेतला असता अतिशय चांगल्यापैकी ट्रेड गेलेला आहे. खूप चांगली मोठी रॅली दिलेली आहे आपल्याला. त्यानंतर दुसरी लेवल आपण जी दिली होती 52,075ची दिली होती आणि ती सुद्धा वर्क झाली की नाही आपण बघू शकतो. इथं 52,075ची ही लेवल दुसरी दिली होती मी आणि इथून सुद्धा मार्केट वरती गेलं, बरोबर या लाईन पासूनच मार्केटनं वरती गेलेलं आहे मार्केट. म्हणजे तुम्हाला आपल्या लेवल ह्या अतिशय चांगल्या वर्क करतात आणि हे तुम्हाला कशा लेवल काढल्या जातात हे सुद्धा तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवलं जातं. त्यानंतर उद्या फ्रायडे आहे, आठवड्यातील शेवटचा दिवस आहे आणि उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, तर सेन्सेक्सची एक्सपायरीच्या लेवलसुद्धा बघायचे आहेत आपल्याला आणि उद्याला मार्केट कसं असेल ते सुद्धा आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया. <clears throat> निफ्टीसाठी 12 जुलैसाठी लेवल आहे, मार्क करून घ्यायचे. ती लेवल आहे 24,350 एक लेवल आहे पहिली 24,350 आणि दुसरी लेवल आहे 24,285. 24,285 ही एक लेवल आहे, सपोर्ट आहे.
24,285 या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत उद्यासाठी आणि ह्या दोन्ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. आणि इथं तुम्हाला ज्या पद्धतीनं तुम्हाला ब्रेकआउट मिळेल त्या पद्धतीनं तुम्ही इथं ट्रेड घेऊ शकता. अतिशय चांगले ट्रेड जात आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला प्रॉफिट कमवता येईल. जर तुम्ही आपल्या लेवल फॉलो केला नक्कीच तुम्ही दररोज प्रॉफिटमध्ये राहू शकता. 24,285 या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. पहिली लेवल आहे 24,350 आणि 24,285 निफ्टीसाठी. बँक निफ्टीसाठी उद्यासाठी 12 जुलैसाठी लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आणि ती लेवल तुम्हाला मी इथं 52,400ची पहिली लेवल आहे, 52,400ची लेवल आणि 52,400. त्याच्यानंतर 52,130 एक लेवल आहे जो सपोर्ट आहे 52,130. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत आणि ज्या ठिकाणी ब्रेकआउट तुम्हाला मिळेल तिथं तुम्ही ट्रेड घेतला तरी चालतं. ब्रेकआउट झाल्याशिवाय ट्रेड घेऊ नका आणि जिथून बँक निफ्टी तुम्हाला ट्रेड मिळेल त्या ठिकाणी तुम्ही किमान 200 पॉईंटचं मार्केट मुवमेंट करतं आपल्या लेवलपासून आणि तिथून 200 पॉईंटचं तुम्ही टार्गेट ठेवला तरी तुम्हाला चांगल्यापैकी ट्रेड मिळू शकतो. हां, इथं पहिली लेवल आहे 52,400 आणि दुसरी लेवल आहे 52,130, 130. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आहेत. त्यानंतर सेन्सेक्स उद्या एक्सपायरी आहे सेन्सेक्सची आणि झिरो झिरोसाठी लेवल कुठं असेल ते आपण बघायचं आहे. आता पहिली लेवल आहे 80,000, राऊंड फिगर अंक जो आहे तो घ्यायचा आहे 80,000चा. 80,000 क्रॉस ज्यावेळेला करल त्यावेळेला मार्केट अजून पिकअप चांगल्यापैकी वरती जाऊ शकतं, मार्केट रॅली तुम्हाला मिळू शकते. 80,000 मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे 79,740. 79,740 जो आजचा सपोर्ट आहे तिथं तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे 79,740, 79,740. या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही चार्टवर मार्क करून घ्यायचा 79,740 आणि 80,000.
इथून ज्या बाजूला मार्केट ब्रेकआउट देईल त्या बाजूला तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे झिरो हिरोचा. आणि झिरो हिरोची किती अमाऊंटचा ट्रेड घ्यायचा, OTMमध्ये घ्यायचा आणि तो OTM तुमचा 35 ते 40पर्यंत असला तरी चालतो. 35 ते 40 म्हणजे एकूण गुंतवणूक तुमची 350 ते 400च्या आसपास असावी आणि 35 ते 40 या दरम्यानचा तुम्ही कोणताही OTM घ्यायचा आहे झिरो हिरोसाठी उद्या 12 जुलैसाठी. दररोज मित्रांनो आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतायत. जर तुम्ही ठरवला निफस्टारचा कोर्स करून दररोज प्रॉफिट पॉसिबल आहे हे आम्ही सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे येणारी बॅच तुम्ही जॉईन करू शकता. येणारी बॅच आहे 15 जुलैपासून, सोमवार जुलै 15पासून आपली बॅच नवीन चालू होतात. दोन्हीच्या दोन्ही ॲट अ टाईम चालू होतात. म्हणजे सकाळची बॅच असते ती 11 ते 12 असते आणि सायंकाळची बॅच असते ती 7:30 ते 8:30. या दोन्ही बॅचमध्ये तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. या पद्धतीने तुमचं प्लॅनिंग तुम्ही करू शकताय आणि ॲडमिशनसाठी तुम्ही आपला ऑफिसचा नंबर आहे त्या नंबरवर संपर्क करू शकताय किंवा आपल्या क्लासला तुम्ही व्हिजिट देऊ शकताय. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रॉफिट कमवताय तर प्रॉफिट किती कमवला हे टाकायला विसरू नका आणि मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.